मराठा aarkshan लवकर द्यायचं, बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी. बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल, कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही, कोणचंच. एवढा दम आहे आमच्या मराठ्यात. तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले. मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो. हा, मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात. त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय. समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात, ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत, तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो? आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो दम हे बघितला असता आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बडितो उगत, कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला. तो अवकात सगळ्याला माहितीये काय आहे ती. त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे. आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो, तुम्ही मराठा aarkshan तातडीनं द्यायचं, नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे. सरकार फरकार असे किती काही आतेत आणि मराठी गुडघे टेकावले होते कोलीत येत रोज. आमच्याशी बेमानी करायची नाही. सामूहिक आमरण उपोषण बसणारे. तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आहेत आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची. आमच्यापासून, आम्ही आमच्या लेकरांपासून, त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही. कोणाचं सरकार येऊ दे, आम्हाला काय देणं घेणं नाही. हा, सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा, मोठ्या मनानं त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे. आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन. पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात, नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही, गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला.
तिला विजय मिळाला, वेगवेगळे घटक वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहेत. या विजयाकडे तुम्ही कसं बघता?
नाही ना, आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं. पण मला एक गोष्ट माहिती आहे की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे. उगाच लोकांच्या जत्रात जायचं, लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं, हे काय हे चाळाने बंद केलं. पण लोकांना कळतं हो तुमची अवकात, तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं. उगाच त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे म्हणायचं काय गरजच नाही ना. आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला, फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता. मी फेल झाला काय, जरांगे फॅक्टर फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाही, आम्हाला सोयर सुतकच नाही. कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय, आम्हाला सुतकच पडत नाही, त्याचं काही घेणंच नाही, मैदानात नाहीत ना. कधी म्हणावं, कधी श्रेय घ्यावा, ते स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणावं ह्यो आमच्यामुळं आला, तो तुमच्यामुळं आला. जेवढे आलेत ना ते पुरेच, हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे. आलेले पुरे आहे तेवढे बी मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जीवावर, मन म्हणा हे सगळं हे अरे तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही. हा, तुम्ही मराठ्याच्या काय नाही लागत, मराठाच मैदानात नाही आणि उगाच काहीतरी बसते ते बांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उगा गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या. जरांगे पाटील फॅक्टर फेल झाला, अरे मैदानातच नाहीत आम्ही. हा 2-4 बरोबर ना, पहिल्यांदा एकदम कमी होती, जसे की लोकसभेला बाबा 14-15च होती, 32ला गेले. आता एकदम कमी होते वाटतं काय ते 150 होते, आता 204 झाले. गर्वच आहे ना, स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा. अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तर मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी. हा, आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ते टंबळ सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला, तुला काय कळत रे? एक नाही कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आलाय तिसरंच म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटिले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो. ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघ आधी. इकडं कुठं घडतो तो मराठ्याकड, मराठ्याचा तो पुरे हायच जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एखाद दिवशी. इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्ताडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत राहू. जरांगे फॅक्टर प्यायला, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हाय जाईल सगळी मराठा शोधिने शोधिण्यात काहीतरी शेंगा ठोकी तू आपले बुळबुळ बुळबुळ देते ते सोशल मीडियाला टाकून. तुम्हाला वाटतं त्याने तुम्ही जिंकता, ते सोशल मीडिया वेगळी असते. माझ्याकडे उमेदवार होता, आता सांगायचं नव्हतं पण सांगतो होता ये. तो म्हणला मलाच तिकीट पाहिजे. यायला म्हणलं भाऊ कमून पाहू पण. तो म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या 2-4 जणांचे, आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणतात बरं का, कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या. म्हणलं ह्यो कोणचा सर्वे भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचा, तू तो येतोय ऐकणारे 100-200 बिडीशीन त्याच्यावर, आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय? फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं, त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं, भुयार पाडायला लागतं. भुयार कळतं म्हणलं तुला? आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात, ते बी तुला कळत नाहीत. आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या, फेसबुकवर राज्यातले पोरं कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का? ते का मतदारसंघात टाकते का? नाही ना. तसं हे फेसबुकला टाकीत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारी भरला, सभा घेतो एकाच्या, ते पडलं ते रशिनी. काय तू असे कोणता पॅटर्न आहे असला? आमचा पॅटर्न मुळे निवडून आले. काय पॅटर्न फाटर्न रे? आणि एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन आणि उगाच 1-2 चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय? काय उगाच शेंगा सोडी ते.
दादा, मला असं म्हणायचं आहे की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला?
मी काय सांगितलं भैया, मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय. हा, याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही, कोणत्याच म्हणतो. ज्यावेळेस आपण इतके जण जमलो तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा, त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो, तो कसला बी असो, तो कोणी पण असो, अपक्ष असो, काही पण असो, ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते. बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं, हे कसं जमल, हे कसं जमल? एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला, माझ्या मराठ्याला माहिती आहे शब्द सुटला की सुटला. हा, मी बदलत नाही पुन्हा. समाजावरती मदार दिली, मराठ्यांना बाप ठेवले, मराठ्यांना मालक ठेवले, तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत. या राज्यात मराठेच बाप ठरले. हा, मराठेच बाप ठरले. असू द्या कोणाला बी माहित नाही मला, मराठेच. आम्हाला काय सोर्स सुतक नाही कोणाचं. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला मराठ्याचं मत नाही म्हणून. मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही. मराठा मोकळा सोडला, त्याला जे करायचं ते केलं. मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतो, ते करणार आहे. माझी जबाबदारी काय आहे? aarkshan मिळवून देणे. मी मागच काय सांगितलं होतं, माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा aarkshan पाहिजे, हे मी जाहीर सांगितलं होतं. माझ्या गरिबांना ते पाहिजे. बघा आता पुन्हा कशी मराठीत लाट उसळते. असं असतं लढणं. बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, सगळ्या पक्षात. त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणल्यावर. हा, जर मैदानात आम्ही असतो ना, मराठ्यांनी एक शिक्का 81% मराठ्यांनी काम केलं असतं, एक शिक्का, पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं असतं. पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा, त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे. आता आंदोलन पुकारू द्या, सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसते, लेकराच्या बाजून स्वतःच्या. पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे, ह्याच बाजून मराठी दिसणार. आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं, झालं गेलं काल ते. आता निवडून देणाऱ्याला दिले, पडणारे पडले, मी तर दोन्हीचं अभिनंदन करतो, पडणाराचं बी आणि निवडून येणाराचं बी, दोघांचं अभिनंदन तुमचं करा. दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना, काय त्यांना काय मतदान केलेलं नसेल का मराठ्यांनी? हा, आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं. हो, ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांचे मतं घेतले त्यांच्या अडीअडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं. पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू, हा, नाही तर तू म्हणशील मी पडलोय आता मला काय देणं घेणं आहे. त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं. आणि निवडून येणाऱ्याने म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग 5 वर्ष काही गुतत नाही. त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं, त्याच्या मदतीला जायचं, डोकं लावायचं नाही. मी तर आहे, मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि माझ्यावर संकट मराठा उभा आहे. ती भाग वेगळा, राजकारण भाग वेगळा, आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे. ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल, ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार. सरकार फरकार गुडघ्यावर टेकवणार, पायाखाली तुडवणार. मराठ्याच्या नादी नाही लागायचं. मीच मोकळा सोडलाय मराठा. आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला, जाणारच आता पुन्हा एका.